राम राम.
काय चालला विषय?
गावची यात्रा भरवायची.
अरे गावची यात्रा भरवायची म्हणल्यावर खिशात पैसा लागतोय.
हो.
गावात आपण गेल्यानंतर आपला रुपया कोण तोंडावर फेकून मारायचा नाही.
नाही नाही.
त्यासाठी पैसेवाला पोरगं बोलून घेतो, जितेंद्र नांदवलकर.
लय पैसा का?
अरे मुंबईवर त्यावर ढिगच घेऊन आलाय पैशाला, पैशाला कमीच नाही.
राम राम, नमस्कार. वा वा वा, काय विषय झाला?
पोरांना विसरलास तू गावात.
काय झालं?
मुंबईला गेलास नाही का तिकडे बसलेच बोंबलत.
ए अरे मुंबईला गेलो मग तुम्ही साधा माणूस राहिलो का आता?
गावची यात्रा जवळ नियोजन केलं पाहिजे. मग
अरे पैसेवाला माणूस झालो मी.
मग
अरे मुंबईला गेलो तर इतका पैसा कमवला, पैसा ठेवायला जागा नाही.
काय करतोय?
मग काय मी डोकं चालवलं, इन्कम टॅक्सची रेकॉर्ड नाही म्हणून मी तो सगळा पैसा आपल्या गावाकडे घेऊन आलो आणि सगळ्या पैशाची मी चिल्लर केली आणि ती सगळी चिल्लर शेतामध्ये बांधात पुरून टाकली.
काय केलं? बर बर, आणि काय केलं? अरे मोरे,
मोरे चिल्लरीचे बांध घातले, चिल्लरीचे बांध घातले.
काय म्हणतोय तू? अरे चिल्लरीचे बांध घातले म्हणतोय, सांगा माझ्या बांधाला दगड मिळाला.
हा
तू चिल्लरीचे बांध घातले.
ए तुला खोटं वाटतंय का?
काय नाही, तुला बांधायला दगड मिळाला ना, तू एक काम कर, बायका पोरींच्या बांधात पूर. यायला पैसे
नाही तुला अक्कल आहे का? आणि माझी बरोबर करतो तू. आणि आता चिल्लरीचे बांध तू वावरत आपले.
तू शर्ट कुठे घातला?
हा ए हात लावायचं नाही.
कोण हानी ना तुझं
इम्पोर्टेड कापड आहे.
नाही.
नाही 2000 रुपये खाली ड्रेस घालत नाही मी.
असं
2000 रुपयाला ड्रेस आहे नुसता.
अरे खाली पायात कुठं असता तर शोभला असता.
बूट बूट काय मला घेता येईल का? अरे चिल्लरीचे बांध आहेत ना वावरात, थोडा पैसा आहे का?
हा
2000 रुपयाला ड्रेस घालतोय मी. मग बूट घेऊन
बूट कुणीतरी बूट कोण घेणार आहे?
अरे बाबा नोकर चाकर पायात बूट घालायला गेली.
असं मला कळलं तू घर बांधाय काढलं.
मग
कर मी आता तोंड आली ना, तो लगेच घर म्हणतोय.
काय बोलतो
त्याला अक्कल आहे का? अरे तुला काय अक्कल आहे का? मी काय घरात राहतो का?
मग
ए दीपक कुठं राहतो रे मी?
पुलाखाली.
पुलाखाली. मी काय पुलाखाली राहतो?
अरे उड्डाण पुलाच्या बाजूला नाही का जागा घेतली तू?
जयवंतराव नवीन जागा घेतली.
बर
मग काय बंगला बांधाय काढलाय बंगला.
बंगला
अरे 10 लाखाचा नुसता पायाच आहे, पाया 10 लाखाचा आहे बंगला.
पाया बंगला
ए बाजू कुठेतरी
पाणी बंगला पण
अरे कॉन्ट्रॅक्ट दिलं इंजिनियरला, का ह्याला बाजूला होती त्या बंगल्या गेली.
असं होय.
चिल्लरीचे बांध आहेत वावरात.
मला कळलं तू लग्न केलं.
लग्न तुला सगळ्या खबरा गावाच्या मागणंच कशा काय पडतं?
काय का बोलतोय?
अरे 2 वर्ष झाली लग्नाला,
नाही.
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली.
काय पोरबाळ झालं का?
ए पोरा बाळाचं राहू दे, बायको तुला माहित आहे का?
हा
दीपक बायको कशी दिसतच नाही.
अरे बायको दिसतच नाही.
ए
नाही नाही, घराच्या बाहेर दिसत नाही, सारखा बोलून ठेवतोय ती.
इतकी दिसणी बायको. अरे तिनं जर पान खाल्लं ना, पान कुठे दिसतं रे?
काय खाली
पान खाली दिसतोय.
आणि खाल्लं पाकिटातलं पान काढतील तोंडात घातली येड्या.
पातेल्यात
हा.
हित पान दिसतोय नरड्या.
एवढी देखणी पोरगी.
लय अरे मस्तानी तर दुसरी.
लका लका म्हणजे ह्याची बायको मस्तानी आणि ह्यो पोटचा.
हे, ह्यो बाजीरावच्या पोटचा.
मला काय बाजीराव काढ आहे.
वडिलांचा बाजीराव नाही होय.
गपरे, काय पण सांगतो. 2 वर्ष झाली लग्नाला आपल्या.
मी तेच म्हणतोय का तू आम्हाला काढलंस का?
काय लता बोलावं, तुला अक्कल पाहिजे. अरे लग्नाला 2 वर्ष झाले म्हणलं तर पोरं
कारण कुणी बी.
पोरं काढील कुणी बी, माझा काय उपयोग?
अरे बायको आता डिलिव्हरीला कुठे गेली?
आता दवाखान्यात.
आता कुणीतरी पैसे भरायचा डॉक्टर बाहेर बोलव का?
अरे मग असं बोल ना, काहीतरी आडक्याने बोलतो. एक काम करा, गावची यात्रा जवळ आलेली, आपल्या चौघांच्या काही नियोजन होणार नाही.
काय? मग?
एक काम करू, खामगावला मोठा तमाशा आलेला आहे, तमाशा ठरवायला जायचंय, पण आपल्या चौघांच्या होणार नाही.
काय? हा?
मुरबी माणसं बोलून घेऊ ना.
कोण?
अहो वसंतराव नांदवलकर.
चालतंय.
अहो वसंतराव, राम राम.
तमाशाचा विषय चाललाय ना. अरे तमाशा आणायचा म्हटलं तर गावातल्या गोळा तरी होणार.
मग काय म्हणता?
तमाशाला इसार दिला पाहिजे. त्याचं काय तुम्हाला नियोजन आहे का? गावाकडे पैसे आहेत का?
नाही नाही, बरोबर आहे.
या कोरोना काळामध्ये होती तेवढी शिल्लक संपली. आता आपल्या जागत वर्गणी काढा, 1000 गोळा करा, तमाशाला 5000 इसार द्या आणि 5000 मध्ये इतर तितर जेवण खर्च भागवा.
नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. हे बघा, चालतंय. आता गावात गेले आपल्याला कुठलाही वर्गणी देणार नाही.
आपल्यातल्या आपल्यात काढा, 2-2 हजार काढा प्रत्येकाची.
चालतंय, 10,000 सार म्हणजे गोळा करू.
माणसं किती झाली? माणसं किती झाली? तुम्ही मोजा. माणसं किती झाली?
बघा, एक, एक, दोन, तीन, चार, चार,
मोरे हा, 2 हा, हा, 4
आणि 5
1, 2, 3, 4.
बोलला
चाललं
आता काय तू फुटेल.
नाही नाही, आता कसं आहे, 10,000 आपल्या आपल्या काढू, 5,000 तमाशा तुला इशारा देऊ आणि 5,000 इतर खर्च करू.
तुम्ही गावचे खजिनदार आहात, काढा वर्गणी.
हा. टिकू, तू घे 2,000.
घेतले.
जयवंतराव, तू घे 2,000.
2000,
वसंतराव, तुम्ही घ्या 2,000.
2000, 4, 6000.
किती झाले? 6,000 झाले का? 6 आणि तू 4, 4,000.
तुम्ही उघडे 6.
6 4 10. माणसं किती? 5 तुम्ही किती वर्ष एका पटली जाऊ इसातून पुन्हा कार्यक्रम मिळणार.
प्रत्येकाचे 2-2 हजार.
बरोबर आहे की 2-2 हजार आहे? अरे मोरे काय? अरे तुझे 2,000, ते तुझे 2,000 आणि जयवंतचे 2,000, किती झाले?
चौदा, 6000.
2 2 2 6 झाले काय? निकळ 6, वसंतरावचे 4, 6 4, माणसं किती? 5 तुम्ही किती वर्ष आहे का? पटली जावी इसातून काय काय आला काय? 10 लाखाचा हिशोब आहे होय.
हिशोब चुकतोय, हिशोब चुकतोय.
अहो 10 हजाराचा हिशोब आहे.
तुम्ही नीट नीट समजून सांगा. 5 जण, आपण 5 जण आहोत, प्रत्येकावर 2-2 हजारच बसणार आहे.
हा. वसंतराव 2-2 हजार म्हणजे हे बघा, तुमचं 2,000, तिथून तुझे 2,000, मोरेचे 2,000, 2 2 2 6 नाही, 6 का धरणार आणि ह्याची 4 6 4 माणसं किती?
हा, आता जाऊ आपले 6,000.
5 दोन्ही किती वर्ष आहे का? अशी जायला काही एवढा हिशोब तुम्हाला कळणार नाही.
हो सरपंच, ह्याचं दोन, ह्यांचं दोन, ह्यांचं दोन, सहा आणि माझं एकट्याचं चार आणि तुझं 2000 कुठे?
काय मला माहित होतं तुम्ही मला काहीतरी घोटाळा करणार. तुम्ही एक काम करा, माझ्याकडून मला देऊन टाका, तुम्हाला काय घालायचं ते घाला.
त्या आईला एका माझ्याच लोकांनी 4000 टाकतो या.
तुमच्या नाही, हे कुणाच्या तरी लोकांनी चार घालतोय, हा नामा निराळा राहतोय.
ह्याच्यात पैसे नाही.
प्रत्येकाचे 2-2 हजार करा आणि तमाशा गावात जायचं, वजनात जायचं. त्या ठिकाणी त्या बायांच्यावर आपली छाप पडली पाहिजे.
बायाच्या डाऊन मध्ये वजन पडलं पाहिजे.
वजन म्हणजे काय करायचं?
मारामारी बाया खाणायचा जाऊ
आणि आपल्याला ठोकून काढत्या बाबा, ह्या मोठ्या बागायचा आमदार नामदार संतरी मंत्री.
काय भागायचा. हा हा पुढारी भिकारी काय करायचंय आपल्याला? गावचा पैसा गोळा करायचा, चांगल्या मार्गाला लावा.
एक काम करा, मंदिरामध्ये गावाची मिटिंग, सर्वांच्या विचाराने तमाशा कोण आणायचं ते ठरवा. शुभ कार्याला नारळ फोडा आणि वर्गणीला सुरुवात करा. पाया का पडला?
पाया बघतो का पाया पडतो?
बाया देवा धर्मातल्या द्या.
काय
देवधर्मातलं म्हणजे
बायचं मंदिर आहे आणि बाय, अरे बंद कर, किती बंद कर.
मंदिर
हा
ते मग ते मोठंच घालता तिथं मध्ये
तडाख्याला उघड की
मोठं घालू नको आता.
तू बघायला आमच्या मध्ये बाया दारा देवा धर्माच्या मंदिर आहे.
नाही, बाईच्या आतमध्ये मंदिर आहे, पण कशाचं मंदिर? कशाचं आहे?
काय मंदिर मला माहित नाही का तिथे, पण पिंड आहे
हा पिंड. अरे शंकराची पिंड, मी शंकराचा भक्त आहे. शंकरा भोलेनाथ.
तिकडे इकडे शंकराचे पिंड म्हणताय.
काय झालं? हा
अरे त्या शंकराच्या पिंडामध्ये खांबा असतो उंचाचा,
त्याला तांदळा
हा
त्याला तांदळा वगैरे काहीच नाही, त्याला मध्ये बोगदा आहे,
मग काय
अरे बाबा, अहो तो तांदळा बाजूला काढून ठेवत्यात.
शंकराच्या पिंडीला बोगदा.
महाबळेश्वरला तशा पिंडी बघायला मिळतात आपल्याला.
बरं अजून काय काय आहे?
दोन पादुका आहेत,
पादुका, दत्ताच्या पादुका,
दत्तांचा भक्त येड्या.
पाया पाया पड,
पाया पडा, दत्ताच्या पादुका. बरं अजून काय काय आहे?
तांब्या आहे पुढं
अरे तो पूजेसाठी
आणि अगरबत्तीला वास नाही मला आला, पण थोडा वास आला पाहिजे.
वास वगैरे. हा वास नाही वास आला. बरं बाय काय करते?
बाईच्या पिंडीवर दोन पाय ठेवलं आणि मंत्र म्हणतीय.
मंत्र कोणते कोणते मंत्र म्हणते?
ही पहिली म्हणजे टुर खुस पिंग डम.
महामुर्गा ए पाया नको पडू दे, मंदिर नाही तो संडास आहे.
पाया पडलो इकडे. संडासच्या पाया पडला येड्या.
तरी म्हणलं त्या पिंडीला हा बोगदा कसा काय म्हणतोय? अरे ते संडासचं भांड आणि पाय, पादुका म्हणजे पाय ठेवायची जागा.
त्याचा आकार पिंडीसारखा असतो.
तुला संडास मधला आणि मंदिरातला फरक कळत नाही.
या मला काय कळलंच नाही.
काय ग सारखा माळा होता
त्या बाईनं तुला पाहिलं नाही ना का?
नाही बघितलं नाही, बाईक पाण्यात तिकडे होता.
मग तू मागच्या डोंगानं बघून आला का? बाबा हो, आता बाईक नाही, मध्ये मध्ये बोलायचं नाही. बाय आलेली मी बोलतोय बाईची, बोलू नका मध्ये मध्ये. हा नमस्कार म्हटली.
अगं बाई, अगं बाई, कोण तुम्ही कुणाकडे आला? अगं बाई, कोण तुम्ही कुणाकडे आला? आई गेली बाजाराला माझ्या संग बोला, आई गेली बाजाराला माझ्या संग बोला, बोला बोला बोला.
चालेल. काय म्हणले मित्र आहे समजलं का तुला?
काय
बाई म्हणली मित्र आहे समजलं का तुला? पाहुणीचा नखरा जो वेडा गेरे झाला, पाहुणीचा नखरा जो वेडा गेरे झाला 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 झाला.
तुझा अरे गाढवायच मूर्ख ही फसवीर गिरे तुला, गाढवायच मूर्ख ही फसवीर गिरे तुला. त्याला दिसती बाय मार खावा लागल मला, आता घराकडे पळा.
घराकडे कशाला पळा, कशाला झक मारायला आला?
बऱ्याच किती सहा वट मेला, बऱ्याच किती सहा वट मेला.
सावट मी कसा आहे
किती छान दिसता तुम्ही घराकडे चला, किती छान दिसता तुम्ही घराकडे चला.
तुम्ही घरी चला.
कशाला नसतं बाई घराकडे याला, कशाला नसतं बाई घराकडे याला, 6 महिने झाला माणसातून गेला.
तुझ्या मायचा मी माणसं बोलवलं, माझी पावले हलवली रे. हलकट नालायक, बाईच बरोबर नॉन करतो. नॉन सेन्स इडियट, शट अप.
हे गाव
उपटाना. खरंच सांग सखे बोलू का जाऊ, खरंच सांग सखे बोलू का जाऊ?
खोटं नाही सांगत आता बोलला बरं पाहू, खोटं नाही सांगत आता बोलला बरं पाहू.
आणि गमती गमती तुझा गोरा घाल जाऊ, गमती गमती तुझा गोरा घाल जाऊ.
कशी तुटकी चप्पल सगळायला देऊ, कशी चप्पल सगळायला देऊ.
आज तुला रोग आला.
आंब्याला बहर आला मासला जरा घेऊ, आंब्याला बहर आला मासला जरा घेऊ.
आंब्याला राख नाही दोन माझे भाऊ, आंब्याला राख नाही दोन माझे भाऊ.
हे आता रे
अगं येऊन दे तुझं भाव, त्याला सामान आमचं जाऊ.
बाई, आम्ही गावचे ग्रामस्थ आहोत, तुमचा तमाशाचा कार्यक्रम ठरवण्यासाठी आलेलो आहोत.
आम्ही पोरी चांगले त्या कार्यक्रम चांगला आहे.
मुली आम्ही पाहिल्या, मुली आम्हाला आवडला. थांब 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 थांब, काय काय नेसला हे तुम्ही? साडी
काय झालं?
म्हणे साडी
आपण निश्चित ती
फेडून टाक.
आणि हे गावात चक्कर मारून
अरे भाई, असल्या साडीनं माझ्या घरी माझी बायको फरशी पुसते, फरशी.
नाही, एवढी गोष्ट खरी
अरे मोलकरी सुद्धा असली साडी नेसत नाही आणि म्हणे साडी.
नाही नेसत आहे.
अहो मग चालू नेसत असेल,
ए ते आलो काय फर्स्ट आणलं ते आलो
अरे आणि शालू, शालूला किचन वटा पुसते, किचन वटा.
कोण
अहो मग पैठणी नेसत असेल.
पैठणा गेली ना अजून.
अरे पैठणी, अरे पैठणीनं शोकेस कपाट पुसते, कपाट.
हा हा हा
काय हो, यांची बायको हे नेसत नाही, ती नेसत नाही, नीसती काय?
हा त्याची बायको लावते पेपर आडवा.
लोकमत पुढं, पुण्यनगरी पाठीमाग, लोकसत्ता इथं मी रोज बातम्या फुकाटच्या वाचतो. काय बातमी लोकमत? आज चीनने हमला करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताने त्यांना माघारी पाठवलं.
अवकाळी अवकाळी पावसा
आणि वर काय अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं भविष्य नुकसान केलं. तिथं काय लिहिलंय? काय कुठलं असतंय बाबा?
महामूर्खा, माझी बायको पेपर आडवा लावून घेतली. बस, माझ्या बायकोसाठी मी ढाक्याची मलमल शालू आणलेला, शालू
चालू ढाक्याचा
काय बाबा?
ढाक्याची मलमल नाव ऐकू नये.
मलमल माहिती का?
नाही हो.
अरे शालू काड्याच्या पेटीमध्ये बसतो. सकाळी काड्याच्या पेटीमध्ये मी शालू घातला आणि याच्याकडे दिला.
हा,
काय केलं?
लावली गाडी, तिला चिटकून चालू देऊ.
मग काय झालं?
राग निघाली, लावली कपाळाला आलोय बघा.
काय काय गळ्यात काय घातलंय?
कंटेन आहे.
काय फडतूस घालून येते माझ्याकडून बरे गंठन.
काय सांगतील तू काय?
अरे माझ्या शेरडांच्या गळ्यात बोरमाळ आहे.
अरे पण काय माहिती का?
शेरडांच्या गळ्यात बोरमाळ आणि म्हशीच्या गळ्यामध्ये कलर टीव्ही आहे.
हा
काय हो, तो टीव्ही बघतो कोण?
हा, माझा रेडा
तू कसं काय?
टीव्ही असती म्हशीच्या गाड्यात, माझा रेडा मागणं बघतो. तुला काय करणार आहे?
काय बाई, घरी पैसा पाणी श्रीमंती भरपूर आहे. तुम्ही आमच्या गावात आला ना,
आणि आणि गावातला एक नंबर डॉक्टर आहे.
कशाचे?
हा, गुणांचा डॉक्टर आहे,
कुणाचं डॉक्टर?
म्हणजे मोठा फेमस.
मी फेमस डॉक्टर.
बर.
अरे आमच्या गावात एका याला रोग झाला, गाढवाला.
कालच ऑपरेशन केलं,
हो, ऑपरेशन केलं, गाढवाला रोग झाला, गाढवाला. एवढं हत्यार नाही, काय नाही, गाढव फक्त बेठान गावात चक्कर मारायला गाढव
आणि मग?
पळायला लागला मिठाच्या पाठीमागा गावाच्या बाहेर गाढव धरलं.
पळायला. आणि गाढवाचा आणि तो धरलं आणि सारखा तणका मारलो, तणका ऐया लगेच त्यानं गाढव धरलं, हत्यार नाही जवळ, काय नाही अजिबात.
हा बाबा. बर. बरोबर आहे.
लगेच याला काय द्यायचे गेली, तो रोग दातान सोडला.
काय केलं?
गाढवाला
काय चालता
तर काय काय तुम्ही आमच्या गावात अवश्य यायचं आणि यांच्या शेतामध्ये तुमचा मुक्काम, मला तुमच्या शेतात राहण्याला जागा देतात.
बर, चालेल चालेल. मला मोकळी जागा लागते.
लेखा पण भानगडे माझ्या वावराच्या दुसरं वावर आहे, त्याची माझ्या ते भांडणं, त्यामुळे जरा वाटतंय.
काय हा,
पण एक काम करा,
अरे कसं
काय?
हा एकर वावर मोकळं तर तुमचा मुक्काम त्या रावट्या बिवट्या जायचा आमच्या वावर लावा.
चालेल चालेल. हा, गाड्या उभ्या करायला हरकत काय हो?
पण एक सांगतो मला, तुम्ही कलाकार माणसांनी, बिगर लोकांनी, ड्रायव्हर लोकांनी त्या वावरात जायचं नाही अजिबात.
पलीकडचं.
यांच्या शेतात एकरभर शेत आहे.
हा, आणि त्या ठिकाणी तुमचं ते करायचं,
हा
करायचं?
संडास करायचं माझ्या वावरात. हा, किती म्हणताय तुम्ही?
हो, 100.
मग तुम्हाला 100 रुपये खुरपी, खुरपी प्रत्येकानं खुरपा यायचं, खड्डा करायचा, संडास करायची, पुरून टाकायचं, बस संपला विषय.
बर, खुरपी देता.
नाही, हे कशासाठी एवढं?
म्हणजे मी यंदा बकरी बसवत नाही.
अरे तमाशेकरांचं सोन खताव भागावतो का तुझं शेताचं?
अरे
अरे काय घाण जी घाण सगळी.
पूर्ण नवीन काकी
त्यांना खुरपी त्यांचे पुरायला बस बाई, तुम्ही आमच्या गावात यायचं, पैसे पाणी आम्ही तुम्हाला देणार, पण आमच्या मनाचं समाधान तुम्ही केलं पाहिजे.
चालेल चालेल.
तुम्ही ती आत्ता लावणी सादर केली, ती पोरगी नाचते लावणी, काय लावणी झाली
जरा सरकून बसायचे तिथं,
आबा
राव. पण कुठं
हात चोरीत चाललाय.
बर
पण त्या लावण्या मला नाही आवडल्या.
नाही कसं आहे बाई, हे म्हणजे पैठणीच्या लावणार
मी संगीत बारीतला माणूस आहे.
हा
अगं बा
हो,
संगीत बारीची फार आवड.
आवड बर
हा जमीन घालवली
भयंकर आवड. जमीन सगळी घालावली.
संगीत पाहिजे
संगीत बारीक बारीक सगळी जमीन घालावली.
नाही म्हणजे कशी आज किती गेले?
माझी गेली एक गुंठा एवढी गेली.
बर
अरे गुंटा म्हणजे लई गेली का?
हो,
तर काय बाई, तुम्ही लावण्या असं सादर करा. तुम्हाला माहित नाही हे शीघ्र कवी आहे,
मी लावण्या येतो आणि माझ्या लावण्या प्रत्येक तमाशामध्ये आहे.
बर
आता गौतम पाटील आहे, गौतम पाटील त्याला 2-3 लावणे दिले, 3.
हा गौतम अगं बा
शीघ्र कवी चालता बोलता लावणे हे ना रस्त्यानं शीघ्र कवी कळलं.
शीघ्र नाही कळलं मला.
शीघ्र पतन कवी.
शीघ्र पतन, शीघ्र पतन नाही, नुसता शीघ्र कवी.
हो,
चालता बोलता रस्त्यानं चाललेल्यांना लावणी चुकली, रस्त्यातच बसणार.
लगेच ट्रॅफिक जाम.
बर उठता कधी
त्याला कोण हवालदारा पोलीस आले, हवालदार गाडी मी तडाखत होती.
नोकरीवर पळायचं.
उठायचं
जेवता जेवता लावणी चुकली, ताट फेकून देणार.
हा का बरं?
चवडी कच्ची.
जवळी अरे लावणी अहो सकाळी आश्चर्य संडासला गेले आणि लावणी चुकली.
हा हा, लगेच ठेवली कागदावर.
कशवलेली कागद आणि पेन, मग कशाने
तिथे गावला का बाजूला ते नाही गावला काटो घेतं भूतकाळाला लावून येते.
ताटून बाजूला सोडून लावली तर बाई.
या 3 लावण्याने गौतम पाटीलला दिलेल्या संगीत
बर
तर या लावण्या तुम्ही सादर करा.
बारी सादर कर.
चालेल चालेल.
आता लावणी कशी आहे? चोर पाऊले हळूच तुम्ही यावे जिना चढून.
कळलं?
काय
तुला दिवा दिखाण आहे,
कसे शब्द आले
बर
तुझी लावण्या ऐकणार मी येतोया.
तुम्ही
हा, तेव्हा कसा
तर रात्रीचे येणार
का बरं दिवसा का नाही?
दिवसा नाही नावं माणसं.
नावं ठेवतील.
हा बरोबर आहे.
तर तुम्ही काय लावणी करायची? चोर पाऊले हळूच तुम्ही यावे जिना चढून,
हा,
तिला चढूनी
चाहूल लागताच तुमची
चाहूल लागताच तुमची.
बसते मी साडी फिडून.
चालेल साडी फिरून.
असे शब्द असतात का?
बरोबर आहे बाई.
साडी मिळून म्हणजे
अहो मी तुमची लावणी ऐका आल्यानंतर तुमच्या अंगावर 6 वारी साडी असणार.
हा बरोबर आहे.
मी आल्यानंतर 6 वारी घडायची आणि 9 वारी नेसायची. हा अर्थ आहे
लावून
लावणी म्हटल्यानंतर नऊवारी तर नाचलं पाहिजे.
बरोबर आहे.
आता दुसरी लावणी कशी आहे? किती दिवसातून आज माझ्या मनासारखे मोजिले तुम्ही दाम,
दाम
मनासारखे मोजिले तुम्ही दाम,
दाम
ह्या मिठीत मजला राया
ह्या मिठीत बदला राया.
काढा माझा घाम.
काम
कसले घाम काढता?
बरोबर आहे.
काढा माझा घाम.
अहो काढा माझा घाम म्हणजे मला इतकी नाचवा इतकी नाचवा की माझ्या अंगातून घाम निघाला पाहिजे.
हा नाचून नाचून मराठी भाषा आहे, मराठी भाषा अनेक अर्थ होतात.
काय तुम्हाला कळत नाही?
आता तिसरी लावणी कशी? येतो म्हणून नाही आला,
येतो म्हणून नाही नाही आला.
रडून रडून डोळे माझे सुजले,
रडून रडून डोळे माझे सुजले,
वाट पाहून राया तुमची.
वाट पाहून राया तुमची.
शेवटी मी घोंगडीच दिले.
लिखणी सम्राट असे शब्द असतात का?
नाही नाही, शब्द बदला, शब्द बदला.
भोंगळी
शेवटी मी भोंगळीच निघले.
नाही.
शब्द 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 बदलून द्या.
शेवटी मी
नाही नाही, आम्हाला नाही असलं जमणार बाबा, लय दगडी आहे.
शेवटी मी उघडीच निघले म्हणा. बर, तुम्हाला ज्या पाठ असेल ते लावण्या म्हणा.
त्यांचे एकच झालं सगळं. चालेल चालेल.
अजून गाणी सादर करा. आम्ही पोरांना पाठवतो, त्यांना एक कार्यक्रम तुमचा ऐकवा.
बर, पोरांना
हा,
पोरं
चालेल चालेल.
पोरं येतील ना.
लग्न झालं काय नाही, त्यामुळे ते आता आमच्या पोरांचं कसं आहे, पोरी कमी आहे आणि पोरं जास्त आहे आणि ती पोरांची वय पण झाले ती आणि ते बँडी पार्टीमध्ये नाचून, वरातीमध्ये नाचून ते माणसं नवरदेव कुठे काय काम करतो, आम्ही सांगतो नाचतो बँडी पार्टी, त्यामुळे लग्न कधी देत नाही, पोरी देत नाही.
पोरं नाही का बरं? कसं आहे? हा हा, हो जास्त आहे. बर, काय करतो? वा वा, बर बर.
तर तुमच्या पोरीचं जुळलं तर जुळवून द्या.
चालेल चालेल.
लागा.